ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उगार कारखान्याच्या गळीत हंगामास प्रारंभ, 21 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट. चंदन शिरगावकर. उगार खुर्द येथील दी उगार शुगर वर्कच्या गळीत हंगामाची सुरुवात झाली आहे. यावेळी कारखान्याचे ज्येष्ठ संचालक उद्योगपती प्रफुल्ल शिरगावकर, कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालक उद्योगपती चंदन शिरगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संचालक सचिन शिरगावकर यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. तर सचिन शिरगावकर, चंदन शिरगावकर, शेतकरी शिवगोंडा कागे, रामा थोरुशे, महादेव कटेगिरी, दादबा थोरुशे आदी शेतकऱ्यांच्या हस्ते गव्हाणीत ऊसाची मोळी टाकण्यात आली.
यावेळी चंदन शिरगावकर म्हणाले, यावर्षीच्या गळीत हंगामात 21 लाख मेट्रिक टन ऊस गाळप करण्याचे उद्दिष्ट असून कारखाना यापूर्वीही ऊसास चांगला दर दिला आहे. यावर्षीच्या गळीत हंगामात शासनाच्या आदेशानुसार ऊस दर देण्यात येईल. शेतकऱ्यांनी आपला ऊस कारखान्यास जास्तीत जास्त ऊस पुरवठा करून सहकार्य करावं, असं आवाहन त्यांनी केलं. गेल्या वर्षी हंगाम 125 दिवस चालला असून 16,25,000 मेट्रिक टन ऊस गाळप करण्यात आलं होतं. यावेळी अनेक गावातील शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.